झोपेत असलेल्या विद्यार्थ्यांना विषारी सापानं दंश केल्यानं यातील दोघांचा मृत्यू तर एक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना एक ऑगस्टच्या रात्री गडचिरोली जिल्ह्यातल्या चामोर्शी तालुक्यातील वायगाव समता मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात घडली. अतुल कुद्रपवार आणि रितिक गुळी अशी मृतकांची नावे असून जखमीचं नाव धम्मदीप रामटेके असं आहे. धम्मदीप हा मृत्यूशी झुंज देत असून त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात शर्तीचे उपचार सुरू आहेत. मृतक हे गोंडपिपरी तालुक्यातील पानोरा या गावचे रहिवासी आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातल्या वायगाव येथे मिलिंद ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेद्वारा संचालित मुलांचं वसतिगृह आहे. समता मागासवर्गीय असे या वसतिगृहाचं नाव असून जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत हे वसतिगृह सुरू आहे. या वसतिगृहाची विद्यार्थी संख्या चोवीस असून नेहमीप्रमाणे एक ऑगस्टच्या रात्री सर्व विद्यार्थी जमिनीवर झोपले होते. याचवेळी खोलीत प्रवेश केलेल्या एका विषारी सापानं अतुल कुद्रपवार, रितिक गुळी आणि धम्मदीप रामटेके या तीन विद्यार्थ्यांना चावा घेतला. ही बाब उजेडामध्ये येताच वसतिगृह अधीक्षकांनी तिघांना गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती केलं. पण उपचारादरम्यान गोंडपिपरी तालुक्यातील पानोरा येथील अतुल कुद्रपवार आणि रितिक रितिक गुळी यांचा मृत्यू झाला, तर गडचिरोली जिल्ह्यातल्या मुलचेरा तालुक्यातील एल्ला येथील धम्मदीप रामटेके या विद्यार्थ्याला प्रकृती गंभीर असल्यानं चंद्रपूरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या धम्मदीपवर शर्थीचे उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या घटनेनंतर मृतकांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. धम्मदीपवर सुद्धा मृत्यूशी झुंज देत असल्यानं त्याचे कुटुंब चिंतेत आहे. याविषयी धम्मदीपचे वडील सुनील रामटेके यांच्याशी केलेली बातचीत.
माझा मुलगा धम्मदीप सुनील रामटेके वसतिगृहामध्ये असताना त्यांना रात्र साप चावून साप चावला.
असं तिथं साप किती लोकांना चावलेला आहे?
असा तीन लोकांना चावला पुन्हा त्याच्या त्यातून दोन लोक दोन लोक तर स्पॉटवर मेले आणि एक सिरियस.
मग तुम्हाला कधी माहिती पडलं?
सकाळी सात वाजता.
कोणी कळवलं?
मग आमच्या एकटा दोघं आहेत आमच्या शा विद्यार्थी, तिथून एकटा फोन केला त्याला, तर चांगला आहे फक्त यायलाच नाही.
मृतक आणि जखमीच्या पालकांना या घटनेची माहिती देण्याची नैतिक जबाबदारी वसतिगृह प्रशासनाची होती, पण पालकांना ही माहिती वसतिगृहातील विद्यार्थ्यांकडून मिळाल्यानं संताप व्यक्त केला जात आहे.